दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यात बिबट्याचा मुक्त संचार चांगलाच वाढलाय. याच पार्श्वभूमीवर इगतपुरी शहरातील धम्मगिरीजवळील स्वप्नरमाळा येथून वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक आठ जून रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झाल्याची बाब नागरिकांच्या लक्षात आल्याने त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. या परिसरामध्ये बिबट्या आणि अन्य वन्य प्राण्यांचा वावर वाढत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी वन विभागाकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यांच्या या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. याचीच दखल घेत वन विभागाने संबंधित परिसरात पिंजरा लावून बिबट्या बंदिस्त केलाय. सदर बिबट्या हा नर जातीचा असून याचे वय अंदाजे पाच ते सहा वर्ष असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारी यांनी दिली आहे. त्याचबरोबर बिबट्या नैसर्गिक अधिवासात सोडणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे. सदरची कामगिरी वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारी यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक गौरव गांगुडे, फैज अली सय्यद, सोमनाथ जाधव, मालती पाडवी, वनमजूर काळू आगिवले यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.